तर मित्रांनो, आपल्या काजूच्या भाजीक चांगलं असं कड येता, बघा आवाज पण येता कडकड कडकड कडकड. तर वास पण एकदम भारीच येता एकदम. हा, घरात नाही येताना भरपूर खुशीत होतोय मी, म्हटलं भरपूर असे जांबी भेटतील आणि आज चुलीवर काजूची भाजी बनव बनवूया आपण म्हटला, पण काय सगळा फुसकाटला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि सागर कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलवर तुमचं भरपूर दिवसांत स्वागत आहे. तर बॅकग्राऊंड बघून समजून गेला असाल तर मी आलेलो शिवारात, बी ए वगैरे झालेत की नाही ते बघू. तर आता बघूया किती बी ए भेटतात की नाही. तर नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि सागर कोकणी मुलगा यूट्यूब चॅनल का सबस्क्राईब करा. तर चला सरळ जाऊया बी ए बघू. मित्रांनो, आपण आता शिवारात आलेले आहोत, जिकडे आंब्या काजूची झाडं लावलेली असतात. तर आम्ही हे का शिवार म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण जाऊया, जांबी वगैरे धरली आहेत का बघूया. मी पण आता पहिल्यांदाच आलेलो आहे, तर बघूया जाऊन. इकडे अशी झाडं आहेत सगळी, ही काकाची आहेत. जाऊया, तुमका वरनं दाखवतोय. तर मित्रांनो हे बघा, हे आमचे चार पाच असे जांबी आहेत. आणि ह्या झाड दिसताना ह्या झाडावर भरपूर असे जांबी धरायचे दरवर्षी, पण ह्या वर्षी काय जाम दिसत नाही. जाम म्हणजे मोहरलीच नाही जाम ही, आणि मोहरली या ती काही ना काही दिसता फक्त बिया. आता ही पहिली जाम धरायची. बघा वर दिसतातच बिये, बघूया जरा, निरीक्षण करूया हिचा जरा चारी बाजून. मित्रांनो, ही गावठी जामा आणि दरवर्षी भरपूर अशी प्रमाणात धरणारी जाम यावर्षी धरली नाही या. आणि त्याच्या बाजूकच आपल्या काकाचे जांभळी आहेत, वेंगुर्ला आहेत, पण ते पण धरले नाहीत, हे बाजारी आहेत. यावर्षी बी एचो सीझन नाही वाटता, बी ए कमी आहेत. तर नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण हीच परिस्थिती आहे काय, कमी जांभी आहेत की जास्त जांभी आहेत ते सांगा जरा. तर अजून एक अजून बघूया पुढे.
हत काय जांबी, ही पण अशी चांगल्या प्रमाणात धरणार होती जाम, ती पण धरली नाही हा. की लेट हत जांबी काय समजत नाही. मोर मोर बघा काळो झालो पूर्ण. तर मित्रांनो इकडे एक जांबीवर फक्त जांबी दिसतात वली आहेत, ती पण साईजला छोटे आहेत. बघूया हे इथं दिसतात दोन तीन आहेत, या साईडला पण हत, वरती पण हत. बघूया आता थोड्या दिवसां होतील, पण ह्या वर्षी काय दिसत नाहीत बिये, ह्या वर्षी काय भेटणार नाही असे वाटतातच. यावर्षी बियेचो सीझन नाही हा. मोहर तर चांगल्या प्रमाणात आलेलो हा, बिये तसे हवे तसे नाही आहेत. मित्रांनो या झाडावर दोन चार बिये सुके दिसतात, तर एक बियेचा नवा पण करूया, तर बिये पण जरा आपल्या हातात पडतील, एक सुरुवात तरी होईल. तर बघते जरा झाडावर चढतंय आणि भेटतात का बघूया, माझ्या हाताक लागतात का बघूया. काही तुमका दिसणार तर नाही पण बघूया. तर मित्रांनो बघा झाडावर चढलेलो आहे मी आता. झाडावर चढूची माका सवय आहे, पण मोबाईल घेऊन मी कधी चढलेलो नाही. आणि हे बघा दोन हजार चोवीसमधली पहिली सुकी बी आपल्या गावठी जांबीची. आणि तिकडे एक हा एक बी जामा. आणि ह्या वर्षी भरपूर असे कमी आहेत, कमी म्हणजे नाहीच म्हटलास तर चालतील. काहीतरी दिसतात त्यात ओले बी.
तिकडे बघा, या सगळं भरलेला असायचा, यावर्षी काय दिसत नाही. तर मित्रांनो तो बघा, तो झाडावर ना असो व्ह्यू दिसता. आमची घरा ही खाली आहेत आणि ही सगळा पाण्याचा भाग दिसता ना. इकडेच हे माशाचे व्हिडिओ आपले इकडचे असतात आमच्या घराच्या खालचे. आणि पाणी पण वाढलेला भरपूर असा, माशाक तर जावकत नको. तर बघूया जरा काही सुके सुके बिये दिसतात ते काढूया भेटतील. आणि आज चुलीवर काजूची भाजी बनव बनवूया आपण म्हटला, पण काय सगळा फुसकाटला. आणि जी आमची भरपूर अशी जाम धरताना तीच यावर्षी धरली नाही आणि बाकीचे पण दोन तीन आहेत ते पण काय धरले नाही आहेत. ही जाम धरली या पण काहीतरी एक चार पाच सुके बिये आहेत आणि काहीतरी वले बिये दिसतातच. आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण हीच परिस्थिती आहे काय. गावठी जांबी पण धरले नाही आहेत आणि आपल्या काकाचे पण बाजूक जांबी आहेत ते पण धरले नाही आहेत, पण दोन्ही ह्यांची पण कंडिशन अशीच आहे. तर नक्की सांगा कमेंट करून. बघूया काय हत ते चार पाच जांबी काढतंय आणि ह्या वर्षीचा नवा तरी होईल. मित्रांनो मोजूक होणार नाही एवढे जांबी भेटलेले आहेत, ते तुम्हीच बघा किती भेटलेत ते. तर हे बघा चार सुके आहेत आणि दोन वले जांबी ते पण पडले आणि असे एकूण सहा जांबी भेटलेले आहेत. तर ह्या वर्षी बियेचो सीझन नाही आमच्याकडे तर नाही. तर बघूया अजून एक जाम हा, जांबीचा झाड हा, तिकडे बघूया काय भेटता काय. तर ह्या जांबीत ना तर काय नाहीच आहे, माका वाटत नाही पुढे पण होतील असे. मोहर तर आलेलो हा, आत्ताशी तर सुरुवात आहे. तर बघूया नक्कीच भेटले तर बघूया, दाखवूया तुमका. मित्रांनो इकडे वाटलाच होता माका इकडे जांबी भेटणार ह्या झाडावर, आणि ह्या झाडावर आता जांबी हत. हे बघा भरपूर प्रमाणात असे जांबी धरलेली आहेत, काय काय कोवळी आहेत, काय काय जून आहेत. तर बघूया जरा काढूया. वाटलेलाच ह्या झाडावर असे भरपूर असे जांबी असणार आणि त्याचा झालेला फुल अशी गच्च अशी भरलेली आहे जाम. तर आपण काढूया जरा बी.
मित्रांनो हे आता आपण जांबी काढतो म्हणजे आपल्याक आज भाजी बनवची या, भाजीचा नवा करूचा. तर बघूया किती जांबी भेटतात ते. मित्रांनो आता तुमका दाखवते किती बिये भेटलेत ते, पिशवी किती भरली आपली ती. तर हे बघा मित्रांनो एवढे आपल्या बिये भेटलेली आहेत. तर घरी जाऊन दाखवते तुमका किती बिये भेटलेत ते. आणि बघूया संध्याकाळी काजूची भाजी आपण चुलीवर दाखवणार आहोत. तर बघूया आता ह्यो कंटिन्यू आपला व्हिडिओ राहणार आहे तसंच. तर बघूया आता सरळ जाऊया घरी आणि बघूया किती बिये भेटले ते दाखवते तुमका. मित्रांनो आता आपण घरी आलेले आहोत आणि बघा हे बघा एवढे आपल्या एक जांबी भेटलेले आहेत आणि याच्यात फक्त सुके एक दहा बारा आहेत. तर बघूया संध्याकाळी आपल्या चुलीवरची काजूची भाजी करूची आहे. तर मी आल्यावर बघूया. तर ह्यो आता आपलो कंटिन्यू व्हिडिओ राहणार आहे. तर ही भरपूर तासाची मेहनत आहे, एक दोन तास लागले मागा वर जांबी शोधू. तर बघूया संध्याकाळी सरळ काजूची भाजी करताना. मित्रांनो हे बघा एवढे आपले बिये झाले आहेत आणि आता हे उकडून ठेवलेले आहेत आणि सगळं सगळं सामान वगैरे आणलेलं. आणि आपली इकडे आता मम्मी आहे, पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये दिसता. ह्याच्या आधी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये भाकरी भाजताना दिसली होती ती. तर तिनं तेल वगैरे टाकला ना, बघा तर कांदो टाकता, तेल टाकला ना, टोमॅटो टाकला. तर मित्रांनो चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असता. आम्ही काय जास्त चुलीवर जेवण नाही करत, भात वगैरे करतो, बाकी सगळं गॅसवर असतं. आणि मित्रांनो हो मसाला टाकताना हो सिक्रेट मसालो हा, हे बघा हो मसालो ना इकडचो नाही बाहेरचो हा, हे आपलो रेग्युलर मसालो. हळद टाकला ना. आणि ह्याच्यामध्ये पण एक सिक्रेट मसालो हा, मिक्स असो मसालो.
आणि मित्रांनो हे बघा, या वाटाबा. कोकणी माणूस असलो की वाटाप टाकणारच. कोकणात कुठल्या पण गोष्टीत वाटाप ह्या टाकतातच, कारण कोकणात नारळ जास्त भेटतात त्यामुळे. नाही बघा, आता आपले काजू गेलेले आहेत टोपात, आता जरा मिक्स करून घेणार. आणि एक ग्लास आता पाणी टाकलेलं आहे त्याच्यात. बघा, आता चांगली जरा शिजून दे, नंतर आपण बघूया. तर मित्रांनो आपल्या काजूच्या भाजीक चांगलं असं कड येता, बघा आवाज पण येता कडकड कडकड कडकड. तर वास पण एकदम भारीच येता एकदम. हा आत्ताच तोंडात पाणी एकदम सुटला. तर थोड्या वेळ तर थांबूक लागत. तर मित्रांनो आत्ताच आपली चुलीवरची काजूची भाजी झालेली आहे. तर माझ्या तर तोंडाकच पाणी सुटलेलं आहे. तर बघूया काय काय जेवण बनवलेलं आता आणि तुमका दाखवतंय काजूची भाजी. तर येवा जेवक. तर मित्रांनो झणझणीत अशी आपली चुलीवरची काजूची भाजी आहे. ही काजूची भाजी आहे, ही भाकरी आहे, हय भात आहे आणि हय अंड्याची आमटी आहे. तर जेव केव्हा मित्रांनो, आता मी जेवणाचो आस्वाद घेत आहे. माझ्या आता तोंडाकच पाणी सुटलेला. तर आपण जेवल्याच्या नंतर व्हिडिओचं एंड करूया. तर येवा जेवक. तर आता तुम्ही जेवताय. मित्रांनो आत्ताच आपला जेवण झालेला. काजूची भाजी एकदम झणझणीत झाली होती. भाकरी आणि काजूची भाजी खाल्लेली आहे. तर तुम्ही पण काजूची भाजी खाल्ला असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमका नक्कीच ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक, शेअर आणि सागर कोकणी मुलगा यूट्यूब चॅनल का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत. तर धन्यवाद मित्रांनो.